तुळशीमाळ का बुवा गळ्यात असावी? प्रत्येक संताने गळ्यात तुळशीमाळ सांगितली, का सांगितली? याच्या मागचं कारण काय? जुन्या काळात जर लोकांना कावीळ झाली तर गावात एखादा वयस्कर माणूस असायचं, पंचरंगी धाग्यात दोन चार झाडाच्या काड्या बांधून गळ्यात मंत्र मारून टाकायचा. ज्या दिवशी गळ्यात पडल तिसऱ्या दिवशी कावीळ जाग्या उतरायची. होत तसंच झाड आहे तुळशीचं. या जगात दोन झाडं अशी आहेत की जी सकाळी सुद्धा कार्बन डायऑक्साईड घेऊन ऑक्सिजन सोडतात आणि संध्याकाळी सुद्धा कार्बन डायऑक्साईड घेऊन ऑक्सिजन सोडतात. त्यातलं पहिलं झाड आहे पिंपळाचं आणि दुसरं झाड आहे तुळशीचं. पिंपळ दाराच्या बाहेर लावावा का? वड आणि पिंपळ दाराच्या बाहेर असावा का? जुनी माणसं हाय आपल्या दारात वड पिंपळ नाही आला तरी आपण ठेवीत. झाडावर जर बिथाडाव पिंपळाचं झाड उगवलं तर ठेवतो का आपण? एवढीच झाड मोठा बांगला चिरीत ती. त्यामुळं दाराच्या बाहेर वडाचं आणि पिंपळाचं झाड नसावं का? त्याच्या मुळा लांब लांबपर्यंत पसरलेल्या असतात. बांधलेलं इमानदारीचं चांगल्यात चांगलं घर पाडू शकतो वडाचं पिंपळाचं झाड. आणि मग ते सांगून लोक ऐकणार म्हणून जुनी लोक म्हणायचे त्याच्या भूत राहतंय, ह्याच्या भीतीनं लोक झाडं ठेवीत नाही. पण त्याच्या मागचं खरं कारण काय? त्याच्या मुळा लांब लांबपर्यंत पसरलेल्या असतात आणि बांधलेलं मोठ्यात मोठं झाड घर पाडायचं सामर्थ्य वडाच्या आणि पिंपळाच्या झाडात आहे म्हणून घराबाहेर ठेवू नाही ती. मग घराच्या बाहेर झाड कोणतं सांगितलं? तुळस. घरातल्या कुलवान स्त्रीनं सकाळी साडेतीन ते साडेसहा या वेळेमध्ये उठावं, अध्यात्माचा नियम आहे. जुन्या महिला मंडळ कितीला उठायचं तुम्ही रानात कामाला जायला? चारला. सकाळी साडेतीन वाजल्यापासून साडेसहा वाजेपर्यंत घराच्या स्त्रीने उठावं. घरात पहिल्यांदा स्वतःचं सकाळचं प्रातिनिधिक स्वरूपाचं काम आटपल्यानंतर घरात देवपूजा करावी. देवाला धुतलेलं पाणी कुठं टाकायचं असतंय? घराच्या बाहेर तुळस असली तर तुळस, नाही तर पत्र्यावर. का? कारण त्याने का होईना देवाची छाया घरावर राहावी. आणि दुसरं कारण तुळशीला का माहितीये का? याच्या मागचं वैज्ञानिक कारण सांगतो मंडळी, शिकून घ्या. मी स्वतः सायन्स साईडला ग्रॅज्युएट आहे. काय जमत नाही म्हणून कीर्तन करतो, हा डोक्यात भ्रम असेल तर सोडून द्या. मी दिसायला लवंगी फटाकडा वाजायला ॲटम बॉम्ब आहे. बारीक ऐका, झाडाच्या बाहेर तुळशीचंच झाड का? तुळशीचंच का? बाकीची झाडं का नाही? सकाळी सकाळी लवकर जर उठताल आणि तुळशीच्या सानिध्यात महिला मंडळ पाच मिनिटं जर जाताल तर अध्यात्मानं तुळशीला पाणी अर्पून तुळशीला किती प्रदक्षिणा सांगितल्या? पाच. किती? पाच प्रदक्षिणा. त्या पाच प्रदक्षिणा मारायला तुम्हाला तीन मिनिटाचा वेळ मिळतो. किती? तीन मिनिटाचा. आणि सकाळी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर जर तीन मिनिटं तुम्ही तुळशीच्या सानिध्यात गेलात तर तुम्हाला पॅरलेसचा अटॅक आणि हृदयविकाराचा झटका येत नाही.
हे घराच्या बाहेर असणारं तुळशीचं कारण आहे. ज्या माणसाच्या गळ्यात तुळशीची माळ त्या माणसाला नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के अटॅक येत नाही. का? कारण स्पर्शानं शरीरातले टॉक्सिक जे आहेत, जे वाईट घटक आहेत, जे विषाणू आहेत, ते लघवी वाट आणि विष्ठे वाट बाहेर काढण्याचं काम तुळस करते. आणि म्हणून वारकरी संप्रदायानं गळ्यात काय सांगितली? तुळशीची माळ. हे आपल्या लोकांनी उगाच खायला जमत नाही म्हणून घालाय असं काय नाही त्याच्या मागे. याच्या मागची वैज्ञानिक कारणं जाणून घ्या. गळ्यात पवित्र तुळशीची माळ असणं का बंधनकारक आहे? कारण तुळशी माळ हा कंठ शुद्ध करते आणि शुद्ध असणाऱ्या कंठातनच देवाचं नाव निघतं. कुठं होतो आपण? झाला घोटाळा. कुठं होतो? गावात इष्टी आली, माणूस इष्टीत बसला, विचारतो उतरायचे कुठं. त्यामुळे विनंती करतो कीर्तनाला बसलेले सगळे मंडळी जिवंतपणे आपल्याला उतरायचे कुठं हे जाणून घ्या. कधी मुक्काम आहे आपला? ते लय वाईट आहे हो. मोदी साहेबांनी सगळ्या स्कीम चालू केल्या, तशी देवाने एक स्कीम चालू करायला पाहिजे. काय? मागचा जन्म माणसाला दहा मिनिटं रोज आठवायला पाहिजे. मागचा जन्म ज्याला रोज दहा मिनिटं आठवला त्याला कळतं मागच्या जन्मात गाढव होतो, लय त्रास झाला. तो माणूस या जन्मात फार इमानदारीने राहतो. मी तर कायम सांगतो, शहाण्या माणसानं मशानभूमीत एकदा जाऊन यायचं दिवसात, आठवड्यातनं एकदा आठवड्यातनं मशानभूमीत जात जा. का? तिथं गेल्यानंतर माणसाला कळतं मरायचे बरं एक दिवस, सोबत काही नाही, लय मस्ती करण्यात मजा. दोन वर्षापूर्वी कोरोनासारखा महाभयंकर आजार आला, काय शिकून गेला हो? मला नाही माहिती तुम्ही काय शिकला, पण मी एक चांगलं शिकलो. काय? काम न करता सुद्धा दोन टायमाला जेवाय मिळतं. घरात बसून राहिला तरी जेवायला मरत. बरं इमानदारीने सांगा मला, तुम्हाला प्रश्न विचारतो मी इमानदारीनं, त्या दोन वर्षाच्या कोरोनाच्या कालखंडात तुमच्या गावातलं कुत्रं उपाशी मेलं असं ऐकलं का? दारात बांधलेलं जत्रा जनावर खायला अन्नधान्य नाही म्हणून मेलं का? माणसं किती मेली? मग माणसं बरी का कुत्री? तुम्ही म्हणता हे लई चित्र आणलाय बा धरून. मी वस्तुस्थिती सांगायला आलोय. मरण सांगायला सगळी येतात, या गादीवर उभा राहून मरण सांगणारी लई येत. मला माझ्या गुरुनं जीवन सांगायला पाठवलंय. जीवन कसं जगावं? मरण कुणी सांगेल हो? मरणावर किती जण बोलतील, जिवंतपणा बोला. काय आहे जीवन? अहो जिवंतपणे स्वर्ग अनुभवतोय तो माणसाला, जिवंतपणे. मेल्यानंतर स्वर्ग मिळतो का नाही हे पाहिलं, तुम्ही गेला नाही, मी गेलो नाही, आणि गेलो तर आपण दोघंही माघारी येणार नाही. पण जिवंतपणे या जीवनाला स्वर्ग करता येते. ज्ञानोबा तुकोबांचं जिवंतपणे स्वर्ग झाला. निवृत्तीनाथांकडून ज्ञान मिळालं. ज्ञानोबाराय म्हणले, म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोची, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा दास होत नाही ना तोपर्यंत माणसाची उदासी जात नाही.
ज्या जो माणूस दास झाला ना त्याच्या जीवनात उदासी राहत नाही. दास व्हा, उदास कधीच होणार नाही तुम्ही. कोणाचा तरी एकाचे पाय धरा, कोणा तरी एकाचे विचारा, प्रश्न विचारा, कोण आहे मी, कुठून आलोय, जायचंय कुठं. विवेकानंदाला तीन प्रश्न पडले होते. जगात देव आहे का? आहे तर तुम्ही पाहिलाय का? पाहिलाय तर मला दाखवताय का? लय लोक फिरले. पहिला प्रश्न विचारला जगात देव आहे का, तर सगळी हा म्हणायची. दुसरा प्रश्न विचारला तुम्ही पाहिलाय का, नव्वद टक्के जाग्यावर मोकळी. का पाहिलंच नाही ना? का आपली लोक म्हणतात पाहण्याची गोष्ट आहे देव. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यानं पाहिलं रूप तुझे. काय म्हणले नामदेव महाराज? डोळ्यानं पाहिल रूप तुझे, विठ्ठल जळीस्थळी भरला, रीता ठाव नाही उरला, आजी म्या
दृष्टीने पाहिला.
डोळ्याने पाहिला. का बोलले तुकोबा डोळ्यानं पाहिला? बर लय जाऊ दे का, लय अवघड प्राणाम जाऊ द्या. हरिपाठ ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, परंपरा त्याचे कुळ शुद्ध. देवाचं नाव घेतल्यानंतर देव दिसतो. ज्ञानदेवा पाठ हरी हा भरला घनदाट. काय म्हणले नाम ज्ञानेश्वर महाराज? हरी दिसत नाही कोण म्हणलं? सगळ्या संतांना सांगितलं. मग ज्ञानेश्वरीची ओवी सांगू का?